श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा, 18 तारखेला शनिवारी धनत्रयोदशी आहे. ह्या दिवशी शनी प्रदोष पण आहे. म्हणजे ह्या दिवशी आपल्याला दोन व्रत करायचे आहे. एक तर शनी प्रदोष आहे. शनी प्रदोष हा सगळ्या आपले जे वर्षाचे 24 प्रदोष असतात त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हा शनी प्रदोष असतो. जसं आपली आषाढी कार्तिक एकादशी असते बघा, आषाढी आणि कार्तिकी एकादशी आपल्या मोठ्या असतात आणि आपण त्या एकादशी व्रत अशासाठी करतो की आपण ते व्रत केल्यानंतर आपल्याला वर्षाच्या एकादशी करण्याचं पुण्य लागत असतं. तसंच आपल्याला हे शनी प्रदोष व्रत आहे ना, हे आपल्या सगळ्या वर्षाच्या 24 प्रदोषामध्ये सर्वात मोठं व्रत असतं. तर ते हे व्रत केल्याने मला सांगितलं तर ते आहेत. आपण जर शनी प्रदोषचं व्रत करत असेल तर त्या दिवशी ते करायचं आणि नसेल करत आपल्याला जर उपवास करायचा असेल ह्या दिवसापासून प्रदोष व्रत करायचं असेल, आपल्याला समजा प्रदोष व्रत करायचं असेल तर ह्या दिवसापासून आपण सुरुवात करायची. ज्यांना संतती प्राप्ती पाहिजे आहे त्यांनी सुद्धा आपण हे शनी प्रदोष व्रत करायचं. आता हे व्रत कसं करायचं, ज्यांना पुत्र प्राप्त म्हणजे पुत्र हवा आहे, मुलगा हवा आहे, अशांनी हे शनी प्रदोष व्रत करायचं असतं. ह्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. म्हणजे ती सेवा मी पुन्हा सांगते, व्यवस्थित सांगते. सकाळी आपल्या रोजच्या सारखं आपण लवकर उठून आंघोळ करून आपलं पितृंची सेवा करून आपल्या देवांची पंचोपचार षडोपचार जी काही पूजा असेल ती करायची. नंतर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर, आपल्या देवघरातला बाळकृष्ण आहे त्याच्या मूर्तीवर दुधाचा किंवा साध्या पाण्याचा अभिषेक करायचा आणि ते तीर्थ पती पत्नीने घ्यायचं. आता अभिषेक करताना काय वाचायचं ते सांगते. अभिषेक करताना पहिले स्वामी स्तवन घ्यायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ संतान गोपाळ मंत्र, त्यानंतर 16 वेळा पुरुष सूक्त, 16 वेळा श्रीसूक्त, श्रीसूक्त पुरुष सूक्त अल्टर घ्यायचं आहे. म्हणजे एक वेळ श्रीसूक्त मग पुरुष सूक्त, पूर्ण श्रीसूक्त पुरुष सूक्त असं आपल्याला अल्टर घ्यायचं. असं नाही घ्यायचं का 16 वेळा श्रीसूक्त म्हणजे तुम्ही एकाच वेळेला 16 वेळा श्रीसूक्त वाचलं मग नंतर पुन्हा 16 वेळा पुरुष सूक्त वाचलं, तर असं नाही करायचं. एकाच वेळेला नाही, एकदा हे एकदा ते, एकदा श्रीसूक्त मग पुरुष सूक्त, पुन्हा श्रीसूक्त पुन्हा पुरुष सूक्त असं वाचायचं. अल्टर असं वाचायचं आपल्याला 16 वेळा श्रीसूक्त पुरुष सूक्त वाचून अभिषेक करायचा आहे. आणि नंतर अभिषेक केल्यानंतर ते तीर्थ आपल्याला पती पत्नी दोघांनाही घ्यायचं आहे. हे आपल्याला करायचं असतं. आणि त्या दिवशी उपवास करायचा आहे.
शनी प्रदोषच्या दिवशी उपवास करायचा असतो आणि हा उपवास आपला बघा संध्याकाळी सुटत असतो. प्रदोषचा उपवास संध्याकाळी सुटत असतो. प्रदोषच्या दिवशी सुद्धा आपल्याला संध्याकाळी महादेवाची पूजा करावी लागते. मग त्याच्यानंतर आता प्रदोषचं आहे ना आपलं हे रेग्युलर प्रदोषचं ह्याची मी सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे, कारण की प्रदोष प्रॉपर कसं व्रत करायचं हे त्याची व्हिडिओ एक मी सेपरेट टाकेल. परंतु आज फक्त हे मी सांगते. आता शनी प्रदोष आला म्हणून त्याची थोडक्यात माहिती सांगते. तर ते पुत्र प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी असे आहे. ती काही एकदाच नाही, त्या दिवसापासून आपण रोज करायची आहे, पण सुरुवात आपण ह्या दिवसापासून करायची आहे त्या अभिषेकाला, बाळकृष्णाच्या अभिषेकाला आणि ते तीर्थ घेण्याच्या सेवेला शनी प्रदोषापासून सुरुवात करायची आहे. आणि मग नंतर आपल्याला रोज त्याच्यानंतर रोज हा तेव्हा अभिषेक झाल्यानंतर संतान गोपाळ स्तोत्र त्याचा पण अभिषेक करायचा आहे. म्हणजे आपल्याला श्री स्वामी स्तवन, श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, गणपती अथर्वशीर्ष, श्री सूक्त, पुरुष सूक्त 16-16 वेळा, श्री सूक्त 16 वेळा, पुरुष सूक्त 16 वेळा, संतान गोपाळ स्तोत्र एक स्तोत्र एक वेळेला आणि संतान गोपाळ मंत्र एक माळ अशी सेवा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर करायची आहे. त्यानंतर आपल्याला ते तीर्थ दोघांनी घ्यायचं आहे. तीर्थ घ्यायच्या अगोदर आपल्याला ती बाळकृष्णाला विनंती करायची आहे की तुझ्यासारखा पुत्र आमच्या पोटी येऊ दे. म्हणजे आपल्याला बाळकृष्ण येणार नाही, पण आपल्याला पुत्र पाहिजे ना, म्हणून आपण त्याला तसं बोलायचंय की आमच्याही पोटी बाळकृष्ण येऊ दे, आम्हालाही असं तुझ्या पुत्र प्राप्त होऊ दे. जे काय असेल तुमच्या मनामध्ये ते त्याला सांगायचं आहे आणि मग ते तीर्थ घ्यायचंय, असं आपल्याला करायचं आहे. आपल्याला ती सेवा त्या दिवसापासून आपण जवळजवळ 108 दिवस करायची. कुठली पण सेवा करताना तुम्ही काही काही सेवा अशा असतात की आपल्याला 108 दिवस करावे लागतात, काही सेवा आपल्याला तुम्हाला 21 दिवस करावं लागतं, काही 40 दिवस करावं लागतं, काही 11 दिवस करावं लागतं. जे आपल्या समस्यावर असतं ते सगळं कसं करायचं, किती दिवस करायचं. नाही तर बघा काय होतं, मला एका ताईने फोन केला, ताई मी ना आता रोज एक अध्याय वाचायला लागले स्वामी चरित्र सारामृताचे, आणि म्हणे माझ्या एक अध्याय वाचायला लागले 7-8 दिवस झाले, पण मला काहीच अनुभव आला नाही. आता 7-8 दिवसात त्या बाईचे 7 ते 8 अध्याय वाचून झाले आणि 7 ते 8 अध्यायामध्ये काय सांगा बरं, काय अनुभव देते स्वामी. तर तसं नसतं. काही काही जणांना खूप उतावळा असतं, सेवा इतकीशी करायची असते पण मागता एवढं, मग कसं काय. त्याच्यामुळे मला हे सांगायचंय की तुम्हाला जेवढी तुमचं मागणं आहे देवाकडे तेवढे तुम्हाला सेवा करणं आहे. असं नाही की तुम्ही एक वेळा मंत्र बोलले, हा श्री स्वामी समर्थ, एक माळ म्हटले श्री स्वामी समर्थ, स्वामी मला माझा धंदा 1 लाखाचा होऊ द्या, स्वामी मला पुत्र प्राप्त होऊ द्या, स्वामी मला हे होऊ द्या, किंवा कुठल्या देवाला मला हे मिळू द्या, मला ते मिळू द्या, तर असं नाही. त्याच्यासाठी आपला बँक बॅलन्स म्हणजे सेवेचा सेवेचा बँक बॅलन्स तेवढा आपला पाहिजे, म्हणजे तुम्हाला जे मागितलं ते तुम्हाला मिळतं. परंतु तुम्हाला सेवेचा बँक बॅलन्स करण्यासाठी तुम्हाला तेवढी सेवा करावी लागते. म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला शनिप्रदोषपासून पुत्रप्राप्तीसाठी ज्यांना मुली आहे, मुलगा होऊ द्यायचा आहे किंवा मुलगा होण्याची इच्छा आहे त्यांनी ती सेवा करायची. त्यानंतर आणखी एक आहे गुरुपौर्णिमाच माझ्या तोंडात आज बसलेली बरं का, ती गुरुपौर्णिमाच. त्या दिवशी ते गुरुद्वादशी दिसतंय ना कॅलेंडरला, खाली बघितलं का शनी प्रदोषच्या पुढे लगेच गुरुद्वादशी दिसते, त्यामुळे ते सॉरी बरं का. तर शनी प्रदोषच्या दिवशी आणखी बघा एक महादेवाच्या पिंडीवर जर आपण प्रदोष काळी, असं आपण महादेवाचे पिंड असेल किंवा कुठलाही देव असेल, कुठल्याही देवाचे संध्याकाळी अभिषेक करत नाही. बघा कुठल्याही देवाचा अभिषेक करताना 4 वाजेपर्यंतच अभिषेक करीत असतो, 5च्या नंतर अभिषेक चालत नाही. कारण की सूर्यास्तानंतर कुठल्या देवांना पाणी घातलेलं चालत नाही, अभिषेक घातलेलं चालत नाही. महादेवाच्या मंदिरात सुद्धा तुम्ही जात असाल महादेवाला पाणी घालायला, तर ते सुद्धा तुम्ही 4 वाजेपर्यंतच घालायचं. 4च्या नंतर आपले सूर्य मावळायला लागतो. बघा 4च्या नंतर आपलं ऊन कमी कमी होतं ना, म्हणजे त्याचा अर्थ सूर्य मावळायला लागतो. म्हणून आपल्याला 4च्या नंतर कुठला महादेवाला पाणी घालायचं नसतं. पण मग आता हे जे आहे शनी प्रदोष आहे, ह्या दिवशी आपण संध्याकाळी प्रदोषकाळी महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. आणि जर त्याचं एक म्हणजे महत्वाचं म्हणजे त्याचं फळ इतकं मोठं आहे की बस. तर ज्या आता श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ आहे बघा, ज्याने वाचला असेल त्याला त्याचं महत्व माहिती असेल, ज्याने नसेल वाचला त्यांच्यासाठी आहे. तर श्रीपाद श्रीवल्लभ जे ग्रंथ आहे आपण जो वाचतोय आता बरेच जण घेत आहे, त्याच्यात दिलेलं आहे शनी प्रदोषचं महत्व. तर त्यांनी सांगितलेलं आहे, श्रीपादांनी सांगितलं आहे की ज्याने शनी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी प्रदोषकाळी जर महादेवाच्या पिंडावर अभिषेक करून ते तीर्थ घरातल्यांनी सर्वांनी घेतलं किंवा जोही अभिषेक करेल, जोही ती सेवा करेल किंवा नाही अभिषेक करायला जमला निदान वाचन तरी करेल. आता अभिषेक करताना आपण जे महादेवाच्या पिंडीवर वाचन करत असतो, रुद्र सगळे पूर्ण वाचतो बघा, रुद्र नमक चमक शिवमहिमा शिवकवच हे सगळं वाचायचं, सगळं वाचन करून अभिषेक करायचा. आणि ते अभिषेक जो काही करतो, जोही अभिषेक करतो तर त्याला ह्या जन्मात म्हणजे ह्या जन्मात झालेले त्याचे सगळे पाप धुतल्या जातात त्या सेवेने. तर असं आहे. म्हणून शनिप्रदोषच्या दिवशी जर संध्याकाळी महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला ना तर खूप खूप पुण्यकारक आणि खूप काही मोठ म्हणजे असं त्यांनी डायरेक्ट दिलेलं आहे त्या ग्रंथामध्ये की जोही शनिप्रदोषच्या दिवशी प्रदोषकाळी महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करेल तर त्याचं ह्या जन्मात झालेलं पाप धुतल्या जाईल. अर्थात त्याचं ह्या त्या दिवसापासून म्हणजे सेवा झाल्यानंतर किंवा दुसऱ्या दिवसापासून त्याचा नवीन जन्म असणार आहे. म्हणजे बघा तुम्ही इतकं मोठं त्याचं महत्व सांगितलेलं आहे. जर आपल्याला शक्य असेल तर आपण नक्की तो सेवा प्रत्येक शनिप्रदोषच्या दिवशी करत चला. खूप काही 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 सेवा अशा असतात की खूप काही देऊन जातात, कमी वेळात खूप काही देऊन जात असतात. म्हणजे खूप काही म्हणजे पुण्य, खूप पुण्य देतात आणि ते पुण्य पण खूप काही खूप काळ टिकणारं असतं. म्हणून आपल्याला अशा विशेष जेव्हा सेवा असते ना कमी वेळात जास्त पुण्य देणाऱ्या, तर ह्या कधी आपल्याला सोडायच्या नसतात. तर आपल्याला हे शनिप्रदोषच्या दिवशी ह्या गोष्टी करा तुम्ही. आता त्या दिवशी धनत्रयोदशी पण आहे. धनत्रयोदशीचे काय पूजा करायची त्याची व्हिडिओ मी बनवणार आहे. आपण आता आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.